नमस्कार, HELLO SOLAPUR NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. सोलापूरच्या चार माजी आमदारांच्या प्रवेशावरून भाजपमध्ये वाढली धुसफूस. पालकमंत्र्यांच्या नेतृत्वावर या चारही माजी आमदारांचा पूर्णपणे विश्वास. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. नुकताच सोलापूरच्या चार माजी आमदारांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा बंगल्यावर भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यात एकच चर्चा सुरू झाली या चारही माजी आमदारांच्या भाजप प्रवेशाची. माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार यशवंत माने आणि माजी आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र Ranjit shinde यांची भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होताच सोलापूरच्या भारतीय जनता पार्टीत अंतर्गत धुसफूस वाढली असल्याचे चित्र दिसत आहे. या अंतर्गत धुसफुसीचा विचार जर पक्षाने केला नाही तर पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुकीवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो असा सूर निघत आहे. पण वास्तविक पाहता सोलापूर जिल्ह्यात माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दिलीप माने तसेच माजी आमदार यशवंत माने तसेच माजी आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र Ranjit shinde यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपचीच सोलापूर जिल्ह्यात ताकद वाढणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये होत असलेल्या या इनकमिंगमुळे आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तगडा विरोधक नाही. आणि माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने तसेच माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव Ranjit shinde यांच्या भाजप प्रवेशाची पालकमंत्री जयकुमार गोरे यांची खेळी यशस्वी ठरली. परंतु या चार माजी आमदारांच्या भाजप प्रवेशामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील भाजप आमदारांमध्ये आता चांगलीच धुसफूस वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे हे माजी आमदार भाजपमध्ये आल्यानंतर भाजपची ताकद वाढणार आहे. याचा फायदा भाजपला आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.